Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. मराठी अभिनेता शशांक केतकर होणार सून मी या घरची, मुरांबा यांसारख्या मालिकांमधून घराघरात पोहोचलाय. शशांक हा नेहमीच आपल्या सोशल मीडिया हँडलवरून अनेक सामाजिक आणि राजकीय विषयांवर व्यक्त होत असतो. शशांकनं उपस्थित केलेल्या मुद्द्यांची दखल अनेकदा प्रशासनानेही घेतली आहे. शशांकचा असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. शशांकनं रस्ते आणि त्यांची दुरावस्था, बंद असलेले लाईट्स यावरून थेट सरकारवर आगपाखड केली आहे. मडवरच्या एका रस्त्याच्या मधोमध असलेल्या झाडाचा व्हिडिओ शेअर करत शशांक केतकरनं अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत, तसंच संतापही व्यक्त केलाय. गेली कित्येक वर्ष मराठी सिनेसृष्टी गाजवणारा कल्ट सिनेमा म्हणजे अशी ही बनवा बनवी. हा सिनेमा रिलीज होऊन एवढी वर्ष उलटली तरी सुद्धा या सिनेमाची क्रेज अद्याप कमी झालेली नाही. या सिनेमात लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, सचिन पिळगावकरांच्या त्रिकुटांना धम्माल उडवली होती. आजही हा सिनेमा टीव्हीवर लागला तरी सुद्धा सगळे हातातली कामं बाजूला सारून धमाल विनोदाची मेजवानी अनुभवायला टीव्ही समोर येऊन बसतात. अशातच सिनेमात महत्वाच्या भूमिकेत झळकले ते मराठी सिनेसृष्टीचे महागुरू सचिन पिळगावकरांनी एका अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीचा खुलासा केलाय. टीव्ही अभिनेत्री लता सभरवाल या ये रिश्ता क्या कहलाता है या मालिकात अक्षराची आई म्हणून ओळखली जाते. आता तिने तिच्या चाहत्यांना एक धक्कादायक बातमी दिली. लता सभरवाल यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत सांगितलंय की त्या आपल्या पती संजीव सेठ पासून वेगळ्या झाल्या आहेत. या बातमीने त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. लता आणि संजीव गेल्या पंधरा वर्षांपासून एकत्र होते, पण आता मात्र दोघांची घटस्फोट घेत असल्याची घोषणा केली आहे. महाराष्ट्रातील नाट्य परंपरा ही अतिशय समृद्ध आणि ऐतिहासिक आहे. एकीकडे अभिनेता परेश रावलने मराठी नाटक परंपरेबद्दल गौरवाने उद्गार काढल्यानंतर अनेकांना त्याचा अभिमान वाटलाय. त्याचवेळी दुसरीकडे मराठी नाट्य मंदिरांची अवस्था मात्र अत्यंत दयनीय होत असून त्याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष होत आहे. याआधी अनेक कलाकारांनी वेळोवेळी त्यावर नाराजी व्यक्त केली आहे. अभिनेता संकर्षण कराडनेही तशाच आशयाची एक पोस्ट शेअर केली, ज्यात परभणीत कलाकृतींची कलाकारांची परंपरा आहे, तिथे तिथल्याच कलाकारांचे व्यावसायिक नाटक हे नाट्य मंदिराच्या दुरावस्थेमुळे होऊ शकत नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे. सरदारजी थ्री या पंजाबी चित्रपटावरून सध्या गोंधळ सुरू आहे. या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाल्यापासून दिलजीत दोसांझचा अभिनेता ट्रेलर्सच्या निशाण्यावर आहे. भारतात पाकिस्तानी कलाकारांवर बंदी असूनही पाकिस्तानी अभिनेत्री हानिया आमिर या सरदारजी थ्री मध्ये दिसणार आहे. अशा परिस्थितीत एक दावा केला आहे की जर हा चित्रपट प्रदर्शित झाला तर दिलजीत दोसांझवरही बंदी घातली जाऊ शकते. गॉसिप कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.